चर्चा आता आंदोलनच्या जे मुख्य आंदोलनाचं केंद्र आहे या ठिकाणी लगेच जाऊन आता आम्ही गावकऱ्यांची बैठक घेतो आता लगेच झालेल्या निर्णयाच्या संदर्भात चर्चा करू तिथं एक दोन चार आम्ही महत्वाच्या घोषणा करणार आहेत आत्ता गावकऱ्यांना आत्ता बैठक झाल्याच्या नंतर त्यामुळं आपल्याला सुद्धा आम्ही एक अर्ध्या घंट्यानं बैठक झाल्याच्या नंतर त्या चार घोषणा आहेत तीन चार त्या तुम्हाला प्रत्यक्ष तिथं सांगणार आहेत बैठकीच्या अगोदरच सा सांग, कसं सांगायचं म्हणून आपल्या सगळ्याला विनंती की आपण आंदोलनाचं जे मुख्य केंद्र आहे आं, अंग आंतरवालीत त्या ठिकाणी जाऊन आपण सविस्तरपणे आमची बैठक नंतर ज्या महत्त्वाच्या चार घोषणा करायच्या आणि सरकारनं जे जे निर्णय घेतले तेही त्या बैठकीत समोर मांडायचे आणि त्यानंतरच्या मात्र महत्वाच्या ज्या प्रमुख चार घोषणा आहेत त्या आम्हाला तुमच्या समोर राज्यासाठी करायचे चला धन्यवाद आंदोलन संजय राऊत आहेत नाही तेच आपण ना तिथं तिथं सगळ्यांचे तुम्हाला देणार आहेत फक्त अगोदर बैठक तर सॉरी बैठक झाली तुम्हाला सगळे उत्तर उत्तरला असं म्हणले सरकारचा जो निर्णय आहे दिलेला आश्वासनाची मी सहमत नाही आहे ऐतिहासिक परंपरा असलेल्या मराठा समाजाचे खच्चीकरण इथंच नागर समाज कार्यक्रम होणार असल्याने राज्यात असंतोष निर्माण होऊ शकतो त्यामुळे ते उद्या पत्रकार परिषद घेणार आहे ठीक आहे येऊ द्या त्यांना काय घेत येऊ द्या आमची बैठक झाल्यावर आम्ही आमच्या घोषणा चार करायला होतो आता लगेच हा तेच आता एकदा एकदा बैठक झाली ना तुम्हाला क्लिअर कट लगेच सगळं सांगू हो हो तुमचाही वेळ चाललाय माझाही चाललाय आपण दोघांचा वेळ घेऊ नाही नाही ते नाही सांगता येत त्यही आर्चित बाहिर काट्छ नर्चित न धन्यवाद